छत्रपती संभाजीनगर भव्य रॅलीच्या आजच्या या निमित्तानं येणाऱ्या मराठा बांधवासाठी या ठिकाणी अल्पोपहाराचं नियोजन अधिकारी कर्मचारी यांच्यातर्फे करण्यात आलेलं आहे. तर हा आपण सोहळा बघू शकता. सकाळचे आत्ता आपण बघितलंय सव्वा अकरा वाजलेले आहेत. सव्वा अकरा वाजता या जालना रोडवरती जमलेली गर्दी बघा. आपण बघू शकता ट्रॅक्टर सुद्धा रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. अतिशय मोठ्या प्र प्रमाणात आणि अतिशय उत्साहात हा सगळा मराठा बांधवाचा रॅलीतील सहभाग मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आणि सोबतच यांना सामाजिक शांतता प्रस्थापित व्हावी राहावी म्हणून सुद्धा प्रयत्नशील असणारे सगळे मराठा बांधव यांना अल्पोपहाराचं वाटप या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर सेशन कोर्टासमोर केलं जात आहे. अतिशय शिस्तीमध्ये हा सगळा चाललेला रॅलीचा भव्य दिव्य असा सोहळा आहे. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तरुणांचा सहभाग आपल्याला पाहायला मिळेल. कचऱ्याचं देखील प्रॉपर विल्हेवाट व्यवस्थापन या ठिकाणी केलेलं आहे. पाण्याच्या बाट बॉटल्स आणि केळी या ठिकाणी दिल्या जात आहेत. त्याचा कुठेही कचरा आपल्याला दिसणार नाही. रॅलीमध्ये शिस्तीला सुद्धा महत्त्व दिलेलं आहे. बघूयात महावितरण मधले बरेचसे कर्मचारी याच्यामध्ये सहभागी आहेत. सोबतच रॅलीमध्ये सहभागी झालेले ट्रॅक्टर्स आहेत भरपूर मोठ्या प्रमाणात. थोडं पार्किंगची अडचण असल्यामुळं थोडं रॅलीच्या समोर आधी क्रांती चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जाता येणार नाही, त्याच्यामुळं ट्रॅक्टरची व्यवस्था अलीकडेच केली जाते. हे सगळे ट्रॅक्टर जे आहेत खुलताबाद, कन्नड या भागातनं इकडनं आलेले सगळे.
ओला आणि सुका कचरा सुद्धा वेगळं करण्याचं तंत्र इथं वापरण्यात येत आहे. आमचे मालकर साहेब आहेत ज्यांनी हे काम हाती घेतलेलं आहे. ओला आणि सुका कचरा वेगळा करण्याचं काम. अतिशय मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी वेगवेगळ्या गावावरून आलेला आहे. आपण बघू शकता उत्साह कसा दाटून भरलेला आहे. तरुणांची तरुणांचा सहभाग विशेष वाखाणण्याजोगा या रॅलीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आज मराठवाड्याची राजधानी असणारी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मनोज दादा या रॅलीला दुपारनंतर संबोधित करणार आहेत. ट्रॅक्टरचा सहभाग या ठिकाणी आपल्याला दिसेल आणि ट्रॅक्टरला नंबरिंग सुद्धा केलेला आपल्याला दिसेल. हा ट्रॅक्टर आहे श्री रमेश रंगनाथ वेताळ यांचा, दोनशे एक्क्याऐंशी नंबरचा हा ट्रॅक्टर आहे. ते लिंक पाठवा ना पुढं माझं चॅनल.
हा बोला ना.
आपण Dr. Krishna Kaldate यांच्या चॅनलवर याला लाईव्ह बघू शकता. हे सगळे कर्मचारी आज आपला वेळात वेळ काढून या ठिकाणी मनोजदादाची भव्य शांतता रॅली आहे, त्या रॅलीमध्ये सहभागी झालेत. आपण बघू शकता Dr. Krishna Kaldate यांच्या चॅनलवरून लाईव्ह बघू शकता. या ठिकाणी जे रॅलीत सहभागी झालेले सगळे जे मराठा बांधव आहेत, विशेष करून सगळे तरुण बांधव आहेत जे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी आलेले आहेत, यांच्या अल्पोपहाराची सोय या ठिकाणी महावितरणमधील कर्मचारी अधिकारी यांनी केलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अतिशय शांततेत आज छत्रपती संभाजीनगर जालना रोड हा कालावधीसाठी बंद राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर मराठवाड्याची राजधानी आहे आणि आज मनोजदादा जरांगे पाटील हे या रॅलीला दुपारनंतर संबोधित करणार आहेत. रॅलीमध्ये बघा तरुणांचा मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. तर बरेचसे कर्मचारी अधिकारी सुद्धा या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत, आपण बघू शकता.
हो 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 मी बापूला पाठवतो तिथं. अं, तिथं बघून घ्या. थोडंसं कसं आहे, समोर समोर झालं म्हणजे.
अल्प अल्पोपहार वाटप करण्यासाठी सगळे महावितरणचे कर्मचारी अधिकारी या ठिकाणी उभे आहेत. आपण बघू शकता आपला वेळातला वेळ काढून हे सगळे मराठा कर्मचारी अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. या रॅलीतून सामाजिक शांतता प्रस्थापित व्हावी हाच मनोजदादांचा संदेश आपल्या कृतीतून देण्याचं काम या ठिकाणी होत आहे. यानंतर खूप सगळा मराठा बांधव या ठिकाणी एकवटला जाणार आहे. त्याचंही लाईव्ह स्ट्रीमिंग तुम्हाला एक तासाभर परत जेव्हा रॅलीची खरी सुरुवात होईल त्यावेळेस देखील मी करेल. तोपर्यंत थांबू इथेच. धन्यवाद.